राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार ashokrao chavhan यांच्या हस्ते लोहा येथे भारतीय जनता पक्षाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट chandrasen_patil suranar यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी माजी आमदार अमरभाऊ राजूरकर, जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, प्रदेश सचिव देवीदास भाऊ राठोड, केरबा सावकार बिडवई, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम चव्हाण, माजी नगर अध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, माजी उपनगर अध्यक्ष शरद पवार, माजी नगरसेवक युवराज वाघमारे, बालाजी पाटील पांडागळे, माधवराव मुसळे, अमोल लांडगे, बबन अप्पा, अरुण सोनटक्के, शहाजी राठोड, विश्वनाथ राठोड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. लोह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार ashokraoji chavhan यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. चला तर पाहूया समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती.
स्वागत होत आहे, सर्वांनी टाळ्या स्वागत करावं. माननीय जिल्हाध्यक्ष संतुरावजी हंबर्डे कार्यालयामध्ये चंद्रशेखर यांच्या हस्ते राठोड यांचं सुद्धा संपर्क कार्यालयामध्ये चंद्रशेखर यांच्या हस्ते सत्कार होत आहे. कृपया त्यांनी सत्कार स्वीकारावा.